कशा परिस्थितीत तिथे राहत आहे त्यांना घेऊन मुख्याधिकाऱ्यांना व त्यांच्यासह त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांना घेऊन आपल्या सोमेश्वर नगरमध्ये त्यांना आणतो. तिथे आणल्यानंतर तुमच्या ज्या काय समस्या असतील त्या निराकरण करण्याचा प्रयत्न आजच केला जाईल. जो तुमचे जे लाईट बंद आहे ते लाईट सुरू करणे. राहिला शहरभरामध्ये हा घाणीचा विषय झालेला आहे. या इथे तर रोड झालेच नाही, बाकीच्या भागामध्ये पाईपलाईन खोदल्यामुळे सर्व ठिकाणी चिखल झाला आहे.
दादा, तिथे चिकटगाडा झालेला आहे.
याबद्दल पंधरा दिवसापूर्वी दहा पंधरा दिवसापूर्वी मी नगरपालिकेची शोधमोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही. पण तुमच्यापुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या